नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टामध्ये संचमान्यता बदली विरोधी बदल्या रद्द करा या संदर्भातच्या याचिकेंचा काल सुनावणी झाली. सर्व याचिकाकर्त्याच्या वकिलांनी सन्माननीय कोर्टासमोर आपापली बाजू मांडलेली आहे. चर्चेअंती कोर्टाच्या असं लक्षात आलं की संच मान्यता आणि बदल्या ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणून कोर्टाने संच मान्यतेवर सध्या सुनावणी घेऊन मंगळवारी त्याची लगोलग पाच ऑगस्ट रोजी सुनावणी ची तारीख दिलेली आहे. त्या दिवशी सन्माननीय शासनाच्या वतीनं सरकारी वकील आपली संच मान्यतेवर बाजू मांडतील आणि संच मान्यतेवरच निकाल देण्यात येईल. कारण बदल्याच्या संदर्भात ज्या काही याचिका वेगळ्या केल्या त्यांच्यासाठी साधारण आठ ते दहा दिवसानंतरची तारीख देण्यात येणार आहे. म्हणजे संच मान्यता आणि बदल्या ह्या दोन वेगळ्या गोष्टी कोर्टाच्या निदर्शनास आलेल्या आहेत, सन्मान्य कोर्टाच्या निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळं सध्या तरी बदल्यावर कोणत्या प्रकारचं सावट नाही. संच मान्यतेच्या जी काय जी आर आहे, ज्या काही त्यातील जाचक अटी आहेत, ज्याच्यामुळं शिक्षकांना अफेक्टेड होतं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये बाधा निर्माण होतीये, शिक्षक अतिरिक्त होतात किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धत प पद्धतीची शिक्षक नेमणूक असेल किंवा निव सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती असेल, या सर्व बाबी याचिकाकर्त्याच्या वकिलांनी सन्मान्य कोर्टाच्या समोर अगोदरच आणून दिल्या होत्या आणि त्याच्यावर सन्माननीय वकील साहेब शासनाचे यांनी आपली बाजू काल बी मांडली. या संदर्भात आणखी पाच तारखेला शासकीय वकिलाचे म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि त्याच्यावर निकाल लगेच किंवा नंतरची पुढची तारीख देऊन दिला जाईल. कारण जोपर्यंत पूर्ण बाजू ऐकून घेतली जात नाही किंवा पूर्ण बाजू याचिकाकर्त्यांचं आणि सरकारचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही तोपर्यंत त्याच्यावर निकाल दिला जाणार नाही. आणि साधारण पाच तारखेला किंवा त्यानंतर एक दोन दिवस आणखी सुनावणी होईल, संच मान्यतेवर निकाल येणं अपेक्षित आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल्या, मध्यवर्ती बदल्या, बदल्या रद्द करा, बदली करा, ह्या ज्या काय बदल्याच्या संदर्भात याचिका होती ही बदल्याच्या संदर्भातल्या याचिका सन्मान्य कोर्टाने वेगळ्या केलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी साधारण आठ ते दहा दिवसानंतरची तारीख त्यांना मिळेल.
कालच्या हेअरिंगमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आलेला आहे की सन्मान्य कोर्टाने शासनाला असं विचारलं की या मध्यवर्ती बदल्या कशासाठी चालू केलेल्या आहेत, का चालू केल्या आहेत. त्यावेळेस सन्माननीय वकील शासनाचे यांनी सांगितलं की मु नागपूर खंडपीठामध्ये जी काय अवमान याचिका दाखल केली होती त्या अवमान याचिकेच्या अनुसार ह्या बदल्या प्रक्रिया आता सुरू सुरू आहे आणि ही बदली प्रक्रिया एक विशिष्ट पद्धतीने चालू आहे. ऑनलाईन बदली प्रक्रिया चालू आहे आणि ही बदली प्रक्रिया वेगवेगळ्या टप्प्यात पूर्ण होत असताना आता जवळजवळ ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे. त्यामुळं सध्या ही बदली प्रक्रिया थांबवता येणार नाही. बदली प्रक्रियेचे थोडे टप्पे शिल्लक आहेत आणि नागपूर खंडपीठामध्ये जी काही अवमान याचिका दाखल झाली होती त्या अवमान याचिकेच्या निकालानुसार ही बदली प्रक्रिया आता आम्ही पूर्ण करत आहोत. त्यानंतर अशी एक टिप्पणी केली गेली की ह्या मधीच बदल्या कशासाठी, त्यामुळं बदली नको असणारे जे लोक आहेत त्यांच्या थोड्या अशा पल्लवी झाल्या की आता अशी टिप्पणी केल्यामुळं कदाचित बदल्या कॅन्सल होतील. पण तसं काही नाही, टिप्पणी आणि प्रत्यक्ष निकाल याच्यामध्ये थोडासा फरक असू शकतो. साधारण हे काल कोर्टामध्ये अशा प्रकारच्या घडामोडी घडलेल्या आहेत. आणखी माहितीसाठी आपला Rahul Shinde Guruji हा चापडगावकर हा चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.